नमस्कार मंडळी, सव्वीस नोव्हेंबर वार बुधवारी आहे champashasti. या दिवशी अनेक योग निर्माण होत आहेत. या राशींचा सुरू होईल गोल्डन टाइम. बुधाचा उदय होत असल्याने होईल भाग्योदय. या राशींना मिळणार आहे भगवान खंडोबाचा विशेष आशीर्वाद. भगवान खंडोबाच्या आशीर्वादाने या राशींच्या जीवनात घडणार आहेत सकारात्मक बदल. त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये मिळणार आहे अपार आनंदच आनंद. चला तर मग त्याच भाग्यशाली राशींबद्दल जाणून घेऊयात. परंतु त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवरती पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करायला विसरू नका. सव्वीस नोव्हेंबरला या राशींचा काळ बदलणार आहे. या दिवशी वृश्चिक राशीमध्ये बुध उदय होईल. बुध उदय होणं ज्योतिषशास्त्रामध्ये खूपच शुभ मानलं जातं. हा व्यापार, बुद्धिमानी, कम्युनिकेशन, पैसा आणि भाग्याशी संबंधित ग्रह आहे. जसा बुध उदय होतो तसं तुमची अडकलेली कामे यशस्वीरित्या मार्गी लागू शकतात. त्याचबरोबर तुमचे नशीब तुम्हाला साथ देईल. ज्योतिषशास्त्रानुसार या काही राशींचे नशीब चमकू शकते. खास करून त्या राशींना जास्त फायदा होऊ शकतो ज्यांचे काम खूप काळापासून रखडलेले आहे, त्यांना या काळामध्ये त्यांचे काम यशस्वीरित्या पूर्ण होताना दिसणार आहे. champashasti हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा व्रत आणि उत्सव आहे, जो मुख्यतः महाराष्ट्र आणि कर्नाटकात साजरा केला जातो. हा उत्सव भगवान शिवाच्या खंडोबा रूपाला समर्पित आहे. तो मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षाच्या षष्ठी तिथीला साजरा होतो. दोन हजार पंचवीस मध्ये हा उत्सव सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी साजरा केला जाणार आहे. तसेच यावर्षी षष्ठी तिथी पंचवीस नोव्हेंबर रात्री दहा वाजून छप्पन्न मिनिटांनी सुरू होईल आणि सत्तावीस नोव्हेंबर पहाटे बारा वाजून एक पर्यंत चालू राहील. त्यामुळे उदय तिथीनुसार यावर्षी champashasti सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार बुधवारी साजरी केली जाईल. चंपाषष्ठीचा हा उत्सव सहा दिवस चालतो, जो अमावस्येपासून सुरू होऊन षष्टीला संपतो. भक्त नग्न पायी खंडोबा मंदिरात म्हणजेच पुण्याजवळील जेजुरी मंदिरात जाऊन पूजा करतात. हा सहा दिवसांचा व्रत आहे, ज्याला चंपाषष्ठीचे नवरात्र देखील म्हटले जाते. भक्त पूर्ण निष्ठेने सहा दिवस उपवास करतात. दररोज सकाळी उठून स्नान करून खंडोबाच्या मूर्तीसमोर तेलाचा दिवा लावून आरती देखील करतात. त्याचबरोबर जेजुरीसारख्या प्रसिद्ध मंदिरात लाखो भक्त सहभागी देखील होतात. सहाव्या दिवशी खंडोबाला भंडारा, कांदा, लसूण, वांगीचे पदार्थ, फळे, भाज्या आणि चण्याच्या पानांचा भोग अर्पण केला जातो. हा उत्सव शेतकरी, शिकारी आणि योद्ध्यांसाठी विशेष आहे.
जे खंडोबाला आपला रक्षक मानतात. चंपाषष्ठीचे महत्त्व शास्त्रांमध्ये सविस्तर वर्णन केले आहे. भगवान शिव खंडोबा रूपात अवतरून राक्षसांवर विजय मिळवला होता, म्हणून हा दिवस चांगल्या वाईटाच्या विजयाचा प्रतीक आहे. या व्रताने पूर्वजन्मातील पाप नष्ट होतात आणि मोक्ष प्राप्त होतो. धन, ऐश्वर, आरोग्य आणि कुटुंब सुख देखील मिळते. जीवनात सकारात्मक ऊर्जा येते. कुंडलीतील कालसर्प दोष देखील नष्ट होतो, ज्यामुळे शिक्षण, व्यवसायातील अडथळे दूर होतात. त्याचबरोबर या दिवशी ओम खंडोबा महारुद्राय नमः किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा, त्याचे विशेष फळ प्राप्त होते. त्याचबरोबर प्रत्येक दिवशी आरती देखील करावी. त्यासोबतच गरिबांना दान द्यावे. मंदिरात जाणे जर शक्य नसेल तर घरातच पूजा करावी. पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी सहा ते दहा वाजेपर्यंत किंवा संध्याकाळी पाच ते सात वाजेपर्यंत आहे. चला तर मग जाणून घेऊयात त्या भाग्यशाली राशींबद्दल ज्यांच्यावरती भगवान खंडोबाची विशेष कृपा राहणार आहे, त्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये येणार आहे अपार आनंदच आनंद. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा एळकोट एळकोट जय मल्हार. सगळ्यात पहिली भाग्यशाली रास आहे ती म्हणजे कर्क रास. कर्क राशीच्या लोकांसाठी बुधाचा उदय एक मजबूत एक मजबूत आणि चांगली सुरुवात घेऊन येणार आहे. अनेक काळापासून अडकलेली तुमची कामे यशस्वीरित्या मार्गी लागताना दिसणार आहे. त्याचबरोबर तुमच्या भौतिक सुखामध्ये देखील वाढ होईल. करिअरमध्ये या काळामध्ये प्रगती झालेली पाहायला मिळणार आहे. त्यासोबतच नवीन जबाबदारी, प्रमोशन याची जर तुम्ही वाट पाहत असाल तर या काळामध्ये तुम्हाला नक्कीच मिळू शकते. तसेच ज्या लोकांना नोकरी बदलायची आहे ते लोक या काळामध्ये नोकरी बदलू शकतात. हा काळ त्यांच्यासाठी उत्तम राहणार आहे. तसेच नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या कामाच्या ठिकाणी त्यांच्या विचारांना महत्त्व मिळणार आहे. त्यासोबतच अचानक मिळणाऱ्या आर्थिक लाभामुळे तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत होताना दिसणार आहे. एकंदरीतच काय तर कर्क राशीच्या लोकांसाठी हा येणारा काळ त्यांच्या करिअरमध्ये, त्यांच्या धनामध्ये वृद्धी करणारा ठरणार आहे. कारण या काळामध्ये भगवान खंडोबाची विशेष कृपा तुमच्यावरती राहत आहे. त्यामुळे तुम्हाला तुमच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती झालेली पाहायला मिळणार आहे. उत्पन्नाचे अनेक स्रोत देखील प्राप्त होतील, त्यामुळे तुमचे उत्पन्न देखील वाढू शकते. त्यानंतरची पुढची रास आहे ती म्हणजे कन्या रास. कन्या राशीच्या लोकांसाठी हा काळ वरदानासारखाच ठरणार आहे, कारण बुध तुमच्या राशीचा स्वामीग्रह आहे. बुधाचा उदय तुमच्या आयुष्यामध्ये बुद्धीमध्ये वृद्धी करणारा ठरणार आहे. त्यासोबतच विचारांमध्ये मजबूती आणणारा ठरणार आहे. बुधाच्या कृपेने तुमचे प्रत्येक काम सहजरित्या पूर्ण होऊ शकते. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती झालेली पाहायला मिळेल.
तसेच प्रत्येक क्षेत्रामध्ये तुमची पकड मजबूत होणार आहे. ज्या क्षेत्रामध्ये तुम्ही काम करत असाल त्या क्षेत्रामधील लोक तुमचे तुमची प्रशंसा, तसेच भाग्याची साथ देखील तुम्हाला या काळामध्ये लाभणार आहे. त्यामुळे तुम्हाला मनासारखे अवसर देखील प्राप्त होणार आहे. करिअरमध्ये अचानक तुम्हाला उन्नती मिळू शकते. त्यासोबतच एखादा नवीन प्रोजेक्ट देखील किंवा इंटरव्ह्यूमध्ये तुम्ही सफलता प्राप्त करू शकता. एकंदरीतच काय कन्या राशीच्या लोकांसाठी हा काळ तुमची दिशा बदलवणारा तसेच लाभदायक काळ तुमच्यासाठी ठरणार आहे. भगवान खंडोबाची विशेष कृपा या काळामध्ये तुमच्यावरती राहत आहे. त्यामुळे तुमच्या आयुष्यात प्रगतीच प्रगती घडणार आहे. त्यानंतरची रास आहे मकर रास. मकर राशीच्या लोकांसाठी बुधाचा उदय त्यांच्या करिअरमध्ये करिअरमध्ये मजबूती घेऊन येणारा ठरणार आहे. अनेक काळापासनं तुमची अडकलेली कामे यशस्वीरित्या मार्गी लागू शकतात. त्याचबरोबर तुमचे कामं वेगाने होतील. कार्यक्षेत्रामध्ये तुमची मेहनत ओळखली जाईल. तसेच वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामावरती खुश होतील. प्रमोशन, वेतन वृद्धी तसेच नवीन प्रोजेक्टची जबाबदारी तुम्हाला या काळामध्ये बनू शक या काळामध्ये मिळू शकते. तसे योग देखील बनत आहेत. वित्तीय स्थिती तुमची मजबूत होईल. तसेच तुमच्या भौतिक सुखामध्ये वाढ होईल. उत्पन्नाचे नवीन स्रोत देखील उघडतील आणि खर्चावर देखील नियंत्रण राहील. बिझनेस करणाऱ्यांना त्यांच्या बिझनेसमध्ये नवीन अवसर प्राप्त होतील. मोठे ऑर्डर मिळतील. त्यामुळे तुमचा बिझनेस विस्तारू शकतो. त्याचबरोबर हा काळ तुमच्या तुमच्या प्रगतीसाठी खूपच फायदेशीर ठरणार आहे. एकंदरीतच काय मकर राशीच्या लोकांसाठी चंपाषष्ठीचा दिवस त्यांच्या आयुष्यामध्ये प्रगती घेऊन येणारा ठरणार आहे. त्यानंतरची पुढची रास आहे ती म्हणजे तूळ रास. तूळ राशीच्या लोकांसाठी बुधाचा उदय त्यांच्या आयुष्यामध्ये प्रगतीचा काळ घेऊन येणारा ठरणार आहे. भगवान खंडोबाची विशेष कृपा या काळामध्ये तुमच्यावरती होत आहे. त्यामुळे तुम्हाला या काळामध्ये शिक्षणाचे अनेक अवसर प्राप्त होतील. भगवान खंडोबाची विशेष कृपा या काळामध्ये तुमच्यावरती होत आहे. त्यामुळे तुम्हाला धनलाभाचे योग देखील बनत आहे. त्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत होऊ शकते. तुम्हाला तुमच्या प्रत्येक क्षेत्रात प्रगती झालेली पाहायला मिळणार आहे. विद्यार्थ्यांसाठी देखील हा काळ अतिशय उपयुक्त राहणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना त्यांच्या परीक्षेमध्ये यशप्राप्ती होताना दिसणार आहे. त्यामुळे तुमच्या कुटुंबामध्ये आनंदमय वातावरण असेल. वैवाहिक जीवन देखील सुखमय असेल. तर मित्रांनो, या होत्या त्या राशी ज्यांना उद्या चंपाषष्ठीच्या दिवशी मिळणार आहे भगवान खंडोबाचा विशेष आशीर्वाद. त्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये घडणार आहेत सकारात्मक बदल, त्यांच्या जीवनात येणार आहे अपार आनंदच आनंद. यामध्ये तुमच्याही राशीचा समावेश आहे का? कमेंट करून नक्की सांगा. तसेच तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.